जनसेवा युवा मंच आपले कुटुंब आहे. जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन युवकांच्या उज्ज्वल भवितव्याचा आणि समाज उभारणीचा अजेंडा युवा मंचचा असेल. विचारांच्या आधारावर जनसेवा युवा मंचाचे संघटन विकास आणि सामाजिक एकोप्यासाठी उपयुक्त ठरेल, असा विश्वास डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. जनसेवा युवा मंचच्या वतीने आयोजित केलेल्या युवक आणि युवतींच्या मेळाव्यात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी युवकांशी संवाद साधत युवा मंचच्या कार्याचे महत्त्व विशद केले. वीस हजारांहून अधिक युवक आणि युवती या मेळाव्यास उपस्थित होते. युवक संघटनेच्या माध्यमातून मी सुद्धा कार्यकर्ता म्हणून काम केले. माझ्याबरोबरच्या अनेक कार्यकर्त्यांना विविध पदांवर काम करण्याची संधी मिळाली. याचे एकमेव कारण त्यांनी संघटनेशी ठेवलेली बांधिलकी. पण आता युवकांना आपल्याला संघटनेत जोडून घ्यायचं आहे. आपल्याला युवा मंचात जात आणि धर्माला थारा नाही, तर फक्त विकासाच्या विचाराला स्थान असल्याचे त्यांनी सांगितले. गेली अनेक वर्षे या भागात विचारांच्या आधारावर विकास प्रक्रिया सुरू आहे. सहकार चळवळ आपल्या विकासाचा मुख्य पाया असून येणाऱ्या काळात आता युवकांसाठी रोजगार निर्मितीसाठी अधिक काम करायचे असल्याचे त्यांनी सांगितले. पालकमंत्री विखे पाटील यांच्या मार्गदर्शनात विकासाची प्रक्रिया पुढे जात आहे. महसूल मंत्री पदाच्या माध्यमातून शिर्डी येथे औद्योगिक वसाहतकरिता जागा उपलब्ध झाल्याने मोठे उद्योग परिसरात येणार आहेत. तरुणांना रोजगाराची संधी जिल्ह्यातच निर्माण करून देण्याचा प्रयत्न असून अनेक उद्योग उभारणीसाठी माझ्या युवक मित्रांना संधी असल्याचे डॉक्टर सुजय विखे म्हणाले. आज केंद्र राज्य सरकारच्या माध्यमातून उद्योगाच्या मोठ्या योजना सुरू आहेत. स्टार्टअपसारख्या उपक्रमातून ग्रामीण युवकांना संधी आहेत. अशा सर्व युवकांसाठी उद्योग प्रशिक्षणाचे केंद्र स्थापन करण्याचे सुतोवाच त्यांनी केले. आपल्या शिर्डी विधानसभा मतदारसंघाला साईबाबांचे आशीर्वाद आहेत. सबका मालिक एक हाच विचार त्यांनी आपल्याला दिला. त्यामुळे या भागातील सामाजिक एकोपा टिकून आहे. जनसेवा युवा मंच जात धर्माच्या पुढे जाऊन काम करणार असल्याने आपला अजेंडा विकासाचा आणि समाज उभारणीचा असल्याची भूमिका डॉक्टर विखे पाटील यांनी व्यक्त केली. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Shirdi.